श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव नांदुसा, तालुका जिल्हा नांदेड आयोजित महाधम्मध्वज महापदयात्रा दिनांक 8 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजल्यापासून जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव नांदुसा येथून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पर्यंत महारॅलीचे आयोजन करण्यात आले. महापदयात्रा मोठ्या संख्येने अनुयायी उपस्थित होते. नांदेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत ही पदयात्रा निघाली होती. मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. पदयात्रेचा मार्ग खुरगाव, पासदगाव, नेरली फाटा, भावसार चौक, तरोडा नाका, राज कॉर्नर, ITI, भगवान गौतम बुद्ध पुतळा नियोजित जागा, फुले मार्केट, शिवाजीनगर कला मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे समारोप करण्यात आला. या महापदयात्रेचे आयोजन भदंत पयाबोधी थेरो व भिक्खू संघ यांच्या वतीने करण्यात आले. या पदयात्रेस लेझिम पथक तसेच महिला व बालकांचा, पुरुषांचा, युवक, थोर यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते विक्की वाघमारे, विठ्ठल घोडके यांच्या वतीने भावसार चौक येथे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र नांदुसा येथून निघालेल्या महाधम्म पदयात्रेकरूंना, धम्म अनुयायांना अन्नदान वाटप करण्यात आले.
1880मध्ये श्रीलंका या बौद्ध राष्ट्रामध्ये काही बौद्ध भिक्खूंची आणि बौद्ध विद्वानांची एक बैठक झाली होती. बौद्ध धर्माचं एक प्रतीक असावं म्हणून पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती करण्यात आली. संपूर्ण बौद्ध राष्ट्रांनी विश्वातल्या पंचरंगी धम्मध्वज स्वीकारला आणि तो इतिहास म्हणजे लोकांच्या पुढे यावा की नेमकं धम्मध्वज म्हणजे नेमकं काय आहे, कशासाठी म्हणजे पंचरंगी धम्मध्वज लावला जातो, तर त्याचं एक महत्त्व लोकांना कळावं म्हणून या ठिकाणावर या महाधम्मध्वज महापदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र बोरगावपासून ते बोरगाव फाटा, पासदगाव, नेरली फाट्यापासून भावसार चौक, राज कॉर्नर, दरोडा नाका, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, ज्योती तथागत बुद्धांच्या पुतळ्याच्या जागेपासून शिवाजीनगर मार्गे शिवाजी महाराजांचा पुतळा आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ शेवटी समारोप या ठिकाणावर करण्यात आला मान्यवरांच्या भाषणाने.
सर्व महापुरुषांना प्रथमतः त्रिवार वंदन करतो. आज माननीय पूजनीय <clears throat> पय्याबोधी यांच्या नेतृत्वाखाली जागतिक धम्म ध्वज रॅलीचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी यांच्यातर्फे केळी व खिचडी वाटप करण्यात आलेलं आहे. या <clears throat> केळी आणि खिचडी वाटप व धम्मध्वजानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध.
आज भावसार चौक, नांदेड मालेगाव रोडवर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जो धम्मध्वज दिन जो आहे, जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त महापदयात्रा भंते पय्याबोधी यांनी आयोजित केलेली आहे आणि या रॅलीला खिचडी वाटपाचा कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथे या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या रॅलीच्या सर्व येणाऱ्या बौद्ध उपासक उपासिका यांना या जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय वंचित, जय बहुजन.